नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण कोणत्याही चाटसाठी लागणारी पुदिन्याची जी हिरवी चटणी असती ती बनवणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. आता आपण पुदिन्याची चटणी कशी तयार करायची ते पाहूया. चाटसाठी लागणारी हिरवी चटणी बनवतोय, त्यासाठी मी एक बाऊल स्वच्छ कोथिंबीर, याच्या जाड काड्या काढून घेतल्यात आणि स्वच्छ धुवूनही निवडून घेतलेली एक बाऊल कोथिंबीर घेतली. जेवढी कोथिंबीर आपण घेतली आहे त्यापेक्षा थोडासा कमी आपल्याला पुदिना घ्यायचा आहे. पुदिना पण स्वच्छ धुवून आणि पानं काढून घ्यायचं आहे. त्याच्या बारीक काड्या टाकल्या तर चालतात, फक्त जाड काड्या टाकायच्या नाहीत. हे दोन कढीपत्त्याचे दांड्या घेतल्या, साधारण सात दहा ते बारा पानं कढीपत्त्याचे. एक मिरची, मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करायचं आहे. तिखट जास्त चालत असेल तर तिखट टाकले तरी चालते. मी इथं दोन मिरच्या टाकलेल्या आहेत. एक इंचभर आलं, त्याची मी साल काढून घेतलेली आहे. चार लसूणच्या पाकळ्या, एक लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं एक चमचाभर पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं. आता ही जी चटणी आहे आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायची. कलर पण अगदी छान आला याला. आता यामध्ये काही जिन्नस ॲड करूया, म्हणजे मसाले वगैरे. यामध्ये आपल्याला थोडासा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे, अर्धा चमचा. यामध्ये मी फक्त काळं मीठ वापरते, आपलं नॉर्मल मीठ वापरत नाही आहे, कारण दोन्ही मीठ जर वापरले तर जास्त होऊ शकतं. आणि थोडीशी धना पावडर, एक मीडियम साईजचा चमचा आपला पोहेचा असतो ना तो. आणि हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेऊ. मी व्यवस्थित कोथिंबीर आणि कढीपत्ता सगळंच जिन्नस व्यवस्थित धुवून घेतले होते, त्यामुळे मी हे काही गाळणीनं वगैरे गाळून घेत नाही. तुम्हाला जर गाळणीनं गाळायचं असेल तर चाळणीनं हे गाळून पण घेऊ शकता. हीच चटणीमध्ये जर आपण साधारण दोन ग्लास पाणी टाकलं तर ही पाणीपुरीसाठी आपलं पाणी तयार होतं तिखट. आता ही चटणी आपली तयार आहे.
कोणतंही चाट बनवण्यासाठी लागणारी हिरवी चटणी किंवा पुदिन्याची चटणी आपली तयार आहे. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.